कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास छावा चित्रपटाच्या माध्यमातून पुढे आलाय. चित्रपटगृहांमध्ये सध्या ॲडव्हान्स बुकिंग सुरू आहे. संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी आणि आपल्या हिंदू धर्मासाठी प्राणांची आहुती दिली. आपली संस्कृती आणि धर्म टिकवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची प्रेरणा घेतली पाहिजे. म्हणून केडगाव येथील सरोदेनगर दत्त मंदिर प्रतिष्ठानच्या वतीनं प्रभागातील नागरिकांसाठी संस्थापक पोपट सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते युवा नेते अध्यक्ष महेश सरोदे, योगेश सरोदे यांच्या संकल्पनेतून सरोदेनगर, दूधसागर आणि प्रभागातील नागरिकांसाठी छावा चित्रपट मोफत दाखवला गेला. हा चित्रपट पाहण्यासाठी केडगाव, दूधसागर, सरोदेनगर, केडगाव देवी परिसरातील शिवभक्तांची मोठी गर्दी झाली. चित्रपट सुरू होण्यापूर्वी छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची बालचिमुकल्यांच्या हस्ते महाआरती होऊन शिवगर्जना केली गेली. तर छत्रपती संभाजी महाराजांना झालेल्या वेदना पाहून महिलांच्या आणि नागरिकांच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले.
आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर जो चित्रपट केला आहे, तो छावा चित्रपट, तो आज केडगाव नगरीमध्ये सरोदेनगर दत्त मंदिर परिसरात दाखवण्यात आला. हा चित्रपट दाखवण्याचा एकच हेतू की छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांनी जे स्वराज्य निर्मितीसाठी जे आपले बलिदान दिले, हे बलिदान व्यर्थ न जाता सर्व नागरिकांनी त्याच्यातून बोध घ्यावा यासाठी हा इथं परिसरातील नागरिकांना चित्रपट दाखवण्यात आला. हा चित्रपट दाखवताना अनेक महिलांना अश्रू अनावर झाले, कारण की त्यांना ज्या आपल्या महाराजांनी आपल्यासाठी बलिदान दिले हे त्यांना आज या चित्रपटाच्या माध्यमातून कळाले व सर्वांनी इथून जाताना एक निश्चय केला की इथून पुढे आपल्या धर्मासाठी, आपल्या देशासाठी आपण जगत राहायचं. हा चित्रपट दाखवताना आमचा हेतू हा एकच होता की इथून पुढे कसल्याही हिंदुत्वासाठी कधीही कोणाला अडचण आली तर आम्ही त्यांच्या पाठीशी कायमपणे उभा राहू. आमच्या पाशी पाठीमागे आमचा सर्व परिसर व आमचा पूर्ण समाज राहील. वर हा चित्रपट दाखवण्यासाठी आम्हाला आमच्या मित्रपरिवारांनी खूप मेहनत घेतली, सर्व दत्त मंदिर सेवेकरांनी मेहनत घेतली, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो. हा चित्रपट दाखवताना आम्हाला एक लोकमध्ये एक भावना निर्माण करायची होती आणि ती भावना आज आम्हाला निर्माण झाली. आम्हाला खूप आनंद झाला हा चित्रपट सर्व नागरिकांपर्यंत पोहोचून आणि नागरिक पण खूप आनंदी झाले. त्यांना सर्व इतिहास आपण हा चित्रपटाच्या माध्यमातून दाखवला. इथून पुढेही जनहिताचे, लोकहिताचे असे हिंदुत्वाचे कार्यक्रम इथून पुढे केडगावमध्ये व आमच्या दत्त मंदिर परिसरामध्ये कायम घेतले जातील ही मी ग्वाही देतो. आणि आमचे मार्गदर्शक संदीप दादा कोतकर यांच्या विचारधारेने व इथून पुढे केडगावमध्ये सर्व धार्मिक कार्यक्रम मोठ्या जल्लोषाने साजरे केले जातील. इथून मागेही होत होते, इथून पुढे होत जातील.
धर्मवीर संभाजी महाराजांवर आधारित छावा चित्रपटाचे श्री गुरुदेव दत्त सेवा समितीच्या वतीने जे आयोजन करण्यात आलं होतं, त्यामध्ये खऱ्या अर्थाने सरोदेनगर परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला व छावा चित्रपटात धर्मासाठी केलेलं छत्रपती संभाजी महाराजांनी जे काही बलिदान आहे, त्यांचं जे मृत्यू धर्मासाठी जो मृत्यू दिला गेला, एक एक मावळ्याचं त्यांच्या आयुष्यात असलेलं योगदान, स्वराज्यातला एक एक मावळा त्यांच्या दृष्टीने किती महत्वाचा होता, त्याच्यासाठी केलेलं त्यांनी जीवाचं त्याग हा आज सर्वसामान्यांपर्यंत, सर्व महिला भगिनींपर्यंत पोहोचण्याचं काम खऱ्या अर्थाने गुरुदेव सेवा ट्रस्टचे अध्यक्ष महेशजी सरोदे साहेब यांच्या यांच्या सर्व सेवेकरी वर्गाकडून याच्यासाठी सर्व मेहनत घेण्यात आली व हा हा कार्यक्रम अतिशय आनंदाने पार पाडण्यात आला. त्याबद्दल मी एक सेवेकरी ग्रुपच्या वतीने त्या महेशजी सरोदे यांनाही धन्यवाद देतो. त्यांनी असे स्तुत्य कार्यक्रम आपल्यासाठी सर्वसामान्य नागरिकांच्या सेवेत रुजू का रुजू करावेत आणि जी सर्वसामान्यांची सेवा त्यांच्याकडून आतापर्यंत होत आली ही सेवा कायमस्वरूपी असेच ते सर्वसामान्यांच्या सेवेत रुजू असावेत ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
यावेळी गोरख हुलगे, सचिन सरोदे, सागर कराळे, अभिनव लोंढे, आकाश जरे, रामू सरोदे, परमेश्वर आवटे, ज्ञानेश्वर तोडमल, दीपक भांबरकर, बापू कोतकर, राजू हुलगे, राहुल कोतकर, अतुल कोतकर, केदार, मनोहर बगळे, अभि ठुबे, प्रथमेश शिंदे, हर्षद अंकुश, शुभम पावसे, प्रशांत गायकवाड, करण परदेशी, विशाल ठुबे, आकाश हशाने, नवनाथ लोंढे, भारत ठुबे, ज्ञानदेव कोतकर, गणेश गवळी, रोहित गाडेकर यांसह परिसरातील महिला शिवभक्त मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.